ते आजकाल 30 सेकंदची सवय झाली आपल्याला. आपण 30 सेकंदात रील Judge करतो, तसं आपण माणसं Judge करायला लागलोय आणि त्यामुळे आपण लगेच त्यातनं बाजूला होतो. थोडा वेळ दिला पाहिजे. थोडा वेळ दिला तर ते आपल्याला पूर्ण त्यांचा आयुष्यातला वेळ देतील आणि ते आपल्याला खुश ठेवतील, हे मी एकदम कन्फर्म सांगू शकतो. हळूहळू त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र व्हा, त्यांचे पालक व्हायला जाऊ नका, कारण त्यांचे पालक असतात, त्यांना मित्रांची गरज आहे, त्यांना असंच कोणीतरी त्यांच्याबरोबर मजा मस्ती करणाऱ्यांची गरज आहे आणि मग हळूहळू ते आपलेसे होतात. आणि त्यांना जरा थोडं थोडं हळूहळू शिकवलं ना, म्हणजे एक गोष्ट शिकवायला जर आपल्याला नॉर्मल लोकांना असं 1-2 दिवस लागत असतील तर त्यांना 25 दिवस लागतील, पण ते शिकल्यानंतर ते अजिबात विसरणार नाही, हे पण मी कन्फर्म सांगतो. कारण आम्हाला अनुभव आहे. मी त्यांना जर सांगितलं ना की ना तुम्हाला फेविकॉल असा लावायचा आहे, तर ते पहिल्या पेपरपासून शेवटच्या पेपरवर तसाच लावणार, नाही तर आपला कदाचित एखादं बोट इकडे आल्यानंतर दुसरं बोट बाजूला येऊ शकतं, नाही त्यांचं त्याच पॉईंटला पडणार, इतके ते परफेक्ट असतात. आणि हे मी रोज अनुभवतोय वेगवेगळ्या पद्धतीने, त्यामुळे मी हे कन्फर्म सांगू शकतो. आणि आता गेले तर 9 वर्ष खरं तर या शाळेबरोबर आहे आणि मला बऱ्याचदा असं होतं की मला मोठ्या मोठ्या शाळांमध्ये बोलवलं जातं, पण मी जाऊन टीचर्सचं वर्कशॉप घेतो, मुलांना शिकवत नाही जास्ती. पण इथे मला मुलांना शिकवायला आवडतं. BMC शाळा आहेत ह्या, आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेची शाळा म्हणजे काय, कोण येणार, कोण मुलं जातात, असं आपल्याकडे एक आजूबाजूला समज आहे. पण मला असं वाटतं हे सगळे समज हे गैरसमज आहेत. इथे येणारी मुलं ही तितकीच ताकदीची असतात. माझी मुलं संविधानसुद्धा रोज संविधानातला पहिला पान आहे ते रोज बोलतात. माझी मुलं रोज महाराष्ट्र देशा म्हणतात. माझी मुलं हे सगळं करतात जे आजही इतर शाळांमध्ये केलं जात नाही. काही शाळांमध्ये फक्त ऑडिओवरती वाजवलं जातं, पण माझी मुलं हे रोज करतात. त्यामुळे मला असं वाटतं की ही मुलं खरंच खूप स्पेशल आहेत आणि ते लोक त्यांच्या सगळ्या लिमिटेशन्स सोडून काहीतरी करू पाहत आहेत. त्यामुळे मला कितीही मोठ्या मोठ्या ऑफर आल्या तरी पण मला ह्या शाळांमध्ये रमायला आवडतं, कारण ह्यांना काहीतरी करायचं आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की ह्या शाळांबरोबर राहावं. आणि एकच शाळा म्हणजे मी अशा अनेक दृष्टीबाधित म्हणजे ब्लाइंड स्कूल ज्या असतात तिकडे बऱ्याचदा शिकवायला, बऱ्याच शाळांमध्ये शिकवायला जातो, पण स्पेसिफिकली चॅलेंज मुलांची शाळा म्हणजे ही जी स्पेशल शाळा आहे ती एकच मी शिकवतोय, कारण मला ह्या मुलांमधला जो केस स्टडी आहे तो काही वर्षांनी पुस्तकरूपी बाहेर आणायचा आहे आणि त्यातून मला असं वाटतं की तो अनेक अशा पालकांना मदत करेल की ह्या मुलांबरोबर अजून थोडंसं कसं छान पद्धतीने आपण कलरफुल आयुष्य घालवू शकतो.